विदर्भातील प्रत्येक बातम्या एक तारखेपासून नवीन कायदे ची अंमलबजावणी होणार आहे याच्यामध्ये भारतीय न्याय संहिता भारतीय सुरक्षा संहिता त्याच्यानंतर भारतीय साक्ष अधिनियम असे तीन कायदे वेगवेगळे जे आहेत जे जुने जे आय पी सी सी आर पी सी आणि एव्हिडन्स ऍक्ट होते त्याच्यामध्ये आता नवीन हे कायदे बदलण्यात आलेले आहेत याच्यामध्ये मूळ उद्देश कायद्याचा हेच आहे की पीडित व्यक्तीला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि त्याची जे आहे गुन्ह्याबद्दल दखल घेण्यात यावी आणि न्याय मिळावा हा मूळ उद्देश आहे आणि कायद्यांमध्ये जी क्लिष्टता होती ते बऱ्यापैकी सोपे करण्याचा त्याच्यामधून उद्देश जा आलेला आहे आणि सर्व जे कायदे आहेत त्याच्यामध्ये नवीनसुद्धा जे घटना आपल्याला दिसून येत होत्या जसे की काही ठिकाणी सायबर क्राईम वाढलेले आहेत महिलांविरुद्धचे मुलांविरुद्धचे काय जे गुन्हे होत होते त्याच्यामध्ये आता ह्याच्यात या कायद्यात अंतर्भूत करण्यात आलेले आहेत त्यासोबतच सायबर क्राईम आहे टोळी जे युद्ध होते ते म्हणजे गुन्हेगारी टोळीचे प्रकार जे होते ऑर्गनाईज क्राईम त्याच्यासाठी याच्यामध्ये शिक्षण वाढवण्यात आलेलं आहे सायबर क्राईम आहे आणि टेररिस्ट ॲक्टिव्हिटीसुद्धा याच्यामध्ये डिफाईन केलेलं आहे आणि इतर जे आहेत चोरी असेल मोबाईल चोरी आहे चेन स्नॅचिंग आहेत आता अशा वेगवेगळ्या गुन्ह्याचं आता सु आणि सोपं करण्यात आलेलं आहे ज्याच्यामध्ये डिफिनेशनसुद्धा त्याची देण्यात आलेली आहे आणि गुन्हे जे आहे पाचशे अकरा होते पूर्वी आता ते तीनशे अठ्ठावन्न एकूण डिफाईन केलेले आहेत जे भारतीय न्यायसंहितामध्ये आलेले आहेत त्याच्यासोबतच भारतीय सुरक्षा जी संहिता आहे जी सी आर पी सी होती तर ती आता त्याच्यामध्ये सेक्शन्स वाढ करण्यात आली आणि प्रोसिजर सोपी करण्यात आली याच्यामध्ये डिजिटल एव्हिडन्स आता जे आजच्या युगामध्ये आता लोकांच्या हातात मोबाईल झालेला आहे तंत्रिक टेक्नॉलॉजीचा वापर होत आहे सर्वकडे तर त्या सर्वाला कायद्यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेला आहे ज्याच्यामध्ये तुमचा जे काही फोरेन्सिक तपास आहे तो सुद्धा ग्राह्य धरण्यात येतो आहे मोबाईलचा फोटोग्राफीचा एव्हिडन्स त्याच्यासोबतच रेकॉर्डिंग असेल डिजिटल रेकॉर्डिंग असेल आणि सात वर्षाच्या वरील जे गंभीर गुन्हे होते त्याच्यामध्ये सुद्धा आता फोरेन्सिक लॅबचे तज्ज्ञ घटनास्थळी भेट देऊन पुरावे गोळा करतील आणि ते सुद्धा पुरावे ग्राह्य धरण्यासाठी सोपं होईल म्हणजे गंभीर गुन्हे करणाऱ्या आरोपींनासुद्धा <laughs> शिक्षा होईल आणि तंत्र शुद्ध आणि ता तांत्रिक पद्धतीने तपास केल्यामुळे कोणताही गुन्हेगार सुटणार नाही याची त्याच्यामध्ये दक्षता घेण्यात येईल असं ह्या कायद्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे